Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
वणी बस स्थानकात सकाळी नऊ वाजता नाशिकहून कळवणकडे जाणाऱ्या पिंपळगाव डेपोच्या बस क्रमांक एम एच चौदा बी टी सदतीस एकसष्ट या बसने अचानक पेट घेतल्याने बसमध्ये असलेल्या सत्तावीस प्रवाशांची चांगलीच धावपळ उडाली होती. परंतु चालकाने प्रसंगावधान दाखवत वेळीच गाडीचा स्विच बंद केल्याने एकूण सत्तावीस प्रवाशांचा जीव वाचलाय. ही बस वणी बस स्थानकात उभी असताना व चालक गवळी हे ड्रायव्हिंग सीटवर बसलेले असताना अचानक बोनेटमधून धूर निघू लागल्याने त्यांनी तात्काळ गाडीचा विद्युत पुरवठा करणारे स्विच बंद केले. परंतु गाडीच्या बोनेटमधून जास्त प्रमाणात धूर निघाल्यानं त्यांनी गाडीत असलेले अग्निशमक यंत्र काढून आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु अग्निशमक यंत्र अकार्यक्षम असल्याने त्याचा उपयोग होऊ शकला नाही. तसेच गाडीतील प्रवाशांना देखील घाईघाईने खाली उतरवत त्यांचा जीव वाचवला. त्यावेळेस वाहक ज्योती नाडे यांनी देखील प्रवाशांना उतरवण्यासाठी मदत कार्य केले. तसेच गाडीचा गिअर सटकून गाडी मागे चालल्याने व प्रवाशी उतरल्याने मोठा अनर्थ टळलाय. या घटनेवेळी उपस्थित तुषार शर्मा, सुनील महाने, वाहतूक नियंत्रक के के चौरे, चालक वाहक यांनी मागे जाणाऱ्या बसच्या चाकाखाली मोठा दगड ठेवल्याने मोठा अनर्थ टळलाय आणि पाणी टाकून आग विझवली. या दुर्घटनेत बसची पुढील कॅबिन पूर्ण जळून खाक झाली आहे. तसेच बसवर निवडणूक वाहन असं स्टिकर लावून दिसल्याने ही बस दोन दिवसांपूर्वी निवडणुकीसाठी वापरल्याचं कळलंय. पण आज झालेली आगीची घटना मतपेट्या घेऊन झाली असता जात असताना झाली असती तर काय झालं असतं, असा प्रश्न उपस्थित होत आहे. म्हणून वारंवार होणाऱ्या बस अपघातामुळे प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. म्हणून महामंडळाकडून वाहनांची काळजी का घेतली जात नाही, हा गंभीर प्रश्न देखील उपस्थित होत आहे.
ड्रायव्हर बाबाजी लक्ष्मण गवळी. गाडी नाशिक टू कळवण अशी चाललेली असताना वणी स्टँडला असताना एकदम खालून इंजिनपासून खालून पेट घेतला, वरती धूर निघण्यास सुरुवात झाली. मी ताबडतोब स्विच ऑफ करून ऑफ करून अन ते फायर गेट चालू करण्यासाठी गेलो, ते काही चालू होईना म्हणून आजूबाजूचे लोकांनी वाळू माती टाकून इंजिनवर त्या त्यांनी पण विजाना. मग पा पाठीमागे पाच लिटरची कॅन भरेल असताना ती उचलली व जिथं आग लागली तिथं ते पाणी टाकलं व आग विझवण्यात आली. आज विज विझवण्यात विझली. मग नंतर थोडे शांत झालं. नंतर परत पाच लिटरचे कॅन भरून आणून परत ओतली, मग गाडी विझली.
प्रवासी किती होते?
एकूण गाडीमध्ये सत्तावीस प्रवासी होते. प्रवाशांना सुखरूप खाली उतरून दुसऱ्या गाडीत वर्ग करून देण्यात बसवण्यात बसवण्यात आले.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.